तात्या, आपली अक्का पळाली हो.
अरे काय बोलतोस काय सुभ्या? तुझ्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही? नाही नाही, माझी अक्की नाही असं करणार.
अहो तात्या, ती माझी बहीण आहे, मी कसं खोटं बोलेल?
कोणासंग पळाली रे अक्का?
त्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या मुलासोबत पळून गेलीये.
अक्का, अशी कशी काय अवदसा सुचली तुला? तू म्हणजे माझा जीव की प्राण. अगं पोरगे माझे काळीच असतं बापाचं. तुझी आई गेल्यापासून तर हाताच्या फोडाप्रमाणे जपलं तुला अक्का.
अहो तात्या, हे घ्या पाणी. तात्या, तुम्ही जरा शांत व्हा, मी जरा तिला शोधून येतो.
अरे बघ ना विश्वा, अक्कीच्या बापानं गळफास घेऊन आयुष्य संपवलं. व्हॉट्सअपवर आले.
अरे हो ना, त्यांचा लय जीव होता अक्कावर. त्यांचं स्वप्न होतं तिला शिकून मोठा अधिकारी बनवायचं.
हो रे, त्यांचा अक्का म्हणजे जीव होता. त्यांना सहन नाही झाला हा आघात. गरीब होता माणूस पण इज्जतदार होता. शुभ्याची काय हालत झाली असताना आपण त्याला आधार दिला पाहिजे. चल.
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गाड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.